हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आत्ता आम्ही आलो तर मंदिरामध्ये गेलतो. आज आहे हनुमान जयंती, तर दर्शनासाठी गेलतो आणि आत्ता संध्याकाळी आहे महाप्रसाद, तर महाप्रसादला पण जाणार आहोत. तर तो पण मी एक व्हिडिओ बनवणार आहे आणि हा आहे रेसिपीचा. तर आत्ता मी सध्या टेरेसवरती आले ते रील्स वगैरे काढायला, कारण की काय होतं ना, एकतर सकाळी स्वयंपाक माझा पाच वाजता असतो आणि पाच वाजता असल्यामुळं मला म्हणजे पूर्ण आवरून मी फक्त सकाळी रेसिपी बनवते आणि मग आत्ता रा राहिलेला व्हिडिओ आहे तो आत्ता बनवते, कारण की आत्ता मी रील्स काढण्यासाठी टेरेसवरती आलते आणि घरामध्ये एवढं म्हणजे क्लॅरिटी नाही दिसत आहे, कारण की तीन मजली आहे ना, आम्ही खालच्या फ्लोअरला राहतो, त्याच्यामुळं अजिबात म्हणजे खूप अंधार राहतो. फक्त रेसिपीलाच मी कशी तरी ब्राईटनेस करून वगैरे बनवते आणि आत्ता टेरेसवरती छान ब्राईटनेस असतो. तर म्हटलं चला व्हिडिओची सुरुवात टेरेसवरती करूयात. सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि हे टेरेसवरती आहे काम चालू, बऱ्याच दिवसापासून काम चालू, सो <laughs> राडा वगैरे आहे, ठीक आहे, प्रत्येकाच्या घरी असतो, तसं काही प्रॉब्लेम नाही. तर चला निघूयात आता. साडेसहा वाजलेले आहेत आणि महाप्रसादासाठी रुद्रांश आणि मी जाणार आहे. तिथून आल्याच्यानंतर परत स्वयंपाक बनवायचा ह्यांच्यासाठी, कारण की ह्यांना यायला उशीर होणार आहे. सो चला निघूयात. सो आज बनवणार आहे मी शेंगदाणे गुळाचे लाडू. तर इडली पण मी आजच बनवली आहे, सो त्याचा व्हिडिओ एक वेगळा केला आहे. आणि हे बनवत आहे शेंगदाण्याचे लाडू. तर त्याच्यासाठी घेतलेले आहेत मी म्हणजे अर्धा किलो शेंगदाणे होते, त्यातले थोडेसे ठेवले भाजीसाठी. कमीत कमी म्हणजे चारशे ग्रॅम असतील, पावशेरला थोडेसे जास्त शेंगदाणे असतील आणि गूळ पण ना अंदाजे तेवढंच असेल, कारण की मी ना म्हणजे कधी पण कोणती रेसिपी काही पण बनवताना ना शक्यतो मला सवयच नाही की म्हणजे मोजून घ्या किंवा म्हणजे कोणी कोणी कसं की एकदम सेम प्रमाण मोजून पाहिजे. मी अंदाजाने टाकत असते आणि कधी पण काय होतं मी अंदाजाने टाकते आणि ते एकदम परफेक्ट होतं. आता हे शेंगदाणे पण मी अंदाजाने घेतलेत, म्हणजे मी मोजून नाही घेतले किंवा गूळ आहे तो पण अजिबात मोजून नाही घेतला होता तेवढा घेतला.
तर बघू शकता शेंगदाणे आहेत ना, हे आपल्याला एकदम छान असे खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे एकदम कमी गॅस ठेवायचा आहे, एकदम लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि लागतो थोडा वेळ, दहा पंधरा मिनटं लागतील, पण एकदम खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता एकदम जास्त गॅस केला की शेंगदाणे करपतायत आणि मधून थोडीशी कच्चे राहतात, त्याच्यामुळे आपल्याला शेंगदाण्याचे लाडू थोडेसे जास्त दिवस टिकण्यासाठी शेंगदाणे मेन म्हणजे छान भाजून घेतले ना लाडू जास्त दिवस टिकतायत, खराब होत नाहीत. तर बघू शकता अगदी कमी गॅसवरती एकदम छान एकदम छान असे खरपूस भाजलेले आहेत आणि एवढे भाजले ना तर आता मी काय केलेलं आहे, अजून पण गॅस बंद करून म्हणजे गरम कढईमध्ये ना अजून खरपूस होत आहेत, तर त्यासाठी मी थोडेसे थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत. म्हणजे आपला गूळ खिचूस तर ना शेंगदाणे थंड होत आहेत, म्हणजे खूप आपल्याला गरम गरम नाही काढायचे, थोडेसे कोमट असेल तरी पण चालतं. तर तोपर्यंत मी घेतलेला आहे गूळ, हा अर्धा किलो गूळ होता, म्हणजे दोन्ही पण त्यातला मी अगोदर म्हणजे पुरणपोळीला वगैरे अर्धा अर्धा वापरला होता आणि हा म्हणजे अर्धा किलोला थोडासा कमीच असेल म्हणायचं, म्हणजे जेवढे शेंगदाणे असतील ना तेवढंच अंदाजे गूळ घ्या. म्हणजे तुम्हाला जर अडीचशे ग्रॅम शेंगदाण्याचे लाडू करायचे असेल तर अडीचशे ग्रॅम करा, म्हणजे लाडू बांधायला सोपे जात आहेत. आणि गूळ कमी पडला तर लाडू बांधायला ना म्हणजे लवकर बांधता येत नाहीत आणि खूप वेळ लागतो, म्हणजे ते सारखं बांधताना तुटत आहेत, मधला शेंगदाणे वगैरे बाहेर निघत आहेत, त्याच्यामुळे सेम प्रमाण घ्यायचं. मी हे अंदाजेच घेतले पण मला वाटतं की सेमच असेल. सो गूळ आत्ता मी एकदम बारीक करून घेते, कारण की आपल्याला लावायचं आहे मिक्सरला आणि आमचं मिक्सरचं भांडं थोडंसं खराब आहे माहितीच आहे, कारण की जे थोडेसे मोठं मोठाले राहत आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी एकदम खिसून घेते. चाकू आहे, मी एकदम त्याने एकदम बारीक बारीक गूळ आहे तो एकदम बारीक करून घेते, म्हणजे मिक्सरला लावायला पण जास्त वेळ लाग लागणार नाही, मिक्सरला पण छान लवकर वाटून निघेल. आणि आपले शेंगदाणे आहेत ते पण थोडेसे गार होत आहे, त्याच्यामुळं मग गूळ आहे तो सगळा मी ना जेवढा मला घ्यायचा आहे तेवढा मी एकदम बारीक खिसून घेतलेला आहे. सो आता शेंगदाणे पण छान गार झाले, तर अगदी थोडेसे कोमट आहेत, म्हणजे अगदी थोडेसे जास्त नाही आहेत. तर बघू शकता आता मी अगोदर म्हटलं शेंगदाण्याची साल काढून घ्यावं, कारण की म्हणजे खवट वगैरे करता असेल तर पण अजिबात नाही, एकदम शेंगदाणे वाळून ठेवलेले होते, त्याच्यामुळे एकदम शेंगदाणे छान होते, त्याच्यामुळे मग मी साल वगैरे नाही काढली. आणि मला जर वाटलं की शेंगदाणे एखादा कोमट वगैरे म्हणजे खवट निघतो, त्यासाठी मग खराब असेल तर मग मी पूर्ण शेंगदाण्याची साल काढते, पण एकदम चांगली होते, त्याच्यामुळे मग साल वगैरे काढायची गरज नाही. सो बघू शकता शेंगदाण्याचं तर अगोदर मी शेंगदाणे घेतले आणि त्याच्याच अंदाजाने त्याच्यामध्ये गूळ घातला. सो बघू शकता एकदम बारीक छान असं मस्त वाटलेलं गेलेलं आहे आणि शेंग म्हणजे खूप असं वल्लं पण नाही आणि खूप असं ड्राय पण नाही, म्हणजे लाडू बांधायला एकदम छान येतो असं बघू शकता. तर आता मी एका कढईमध्ये काढून घेते आणि दुसरं राहिलेले शेंगदाणे आणि गूळ आहे ना, म्हणजे दोन भांड्यात नाही बसले, दोन फुल भांडे आणि दुसरं तिसरं भांडं आहे ना तो अर्धा अर्धा भांडा. सो ह्याच्यात ह्याच्यामध्ये पण ना मी अंदाजानेच गूळ टाकला आणि थोडेसे राहिलेले शेंगदाणे आणि गूळ म्हणजे तिसऱ्या भांड्यामध्ये ठेवलेलं आहे. बघू शकता हे पण एकदम छान मस्त वाटून झालेलं आहे. आणि आता तिसरं आहे ना ते पण काढून घेऊयात, कारण की मी आता व्हिडिओ एडिटिंग करते, रुद्रांश झोपलेला आहे आणि मेन म्हणजे मला सिलेंडर घ्यायचं आहे, त्याच्यासाठी त्याची पण गाडी दुसऱ्या गाड्या येत आहेत, वाट बघते की कधी येणार आहे काय. आणि तोपर्यंत म्हटलं व्हिडिओ एडिटिंग करून घेऊयात. रुद्रांशी जागा असल्यावर एडिटिंग करायला काही नाही, पण तो काय करतो, मी जे बोलेल ना की रेसिपीमध्ये सेम माझ्या मागं रिपीट रिपीट तेच बोलतो, म्हणजे डबल आवाज येतो आणि मध्येच काहीतरी बोलतो. <laughs> त्याच्यामुळं मग मला काय करावं लागतं की special video editing video shoot करायला काही नाही, कारण की मी प्रत्येक व्हिडिओला ओव्हरवाईज देते. फक्त एडिटिंग करायची असेल तर मला तो झोपला तरच मग मला एडिटिंग करता येतो, नाहीतर मग नाही करता येत. तर सो आत्ता तो झोपलेला आहे, म्हटलं चला तोपर्यंत व्हिडिओ एडिटिंग करून घेऊयात. तर बघू शकता एकदम छान वाटून घेतलेलं आहे. आणि आत्ता आपण ह्याचे छान मस्त असे गोल लाडू बांधतात, दोन प्रकारचे बांधतायत आमच्याकडे, म्हणजे डाळीचे लाडू आहेत तसे पण बांधतायत, पण म्हटलं चला गोल छान दिसत आहेत म्हणून म्हटलं की गोल छोटे छोटाले. आणि हे मी स्पेशल रुद्रांशला खाण्यासाठी बनवले होते, त्याच्यामुळं छोटालेच म्हणजे एक खाईल, कारण की ना तो जास्त पण दुसरं काही खात नाही म्हणून म्हटलं आत्ता उन्हाळा चालू आहे, मला उन्हाळ्यामध्ये नव्हते करायचे, पण तो सारखंच म्हणतो की म्हणजे थकवा आल्यासारखं असं वाटतं, विकनेस वाटतो. तर म्हटलं चला आपण ना शेंगदाण्याचे लाडू बनवू, म्हणजे उन्हाळ्यामुळे जास्त रो रोज एक जरी दिला तरी बस. आणि त्याला अंडे वगैरे आम्ही नाही देत, त्याच्यामुळे म्हटलं लाडू तरी बनवून ठेवूयात. सो ड्रायफ्रूटचे पण बनवायचे आहेत लाडू, मी आणलेलं आहे साहित्य, पण ना मग म्हटलं ह्यांना सुट्टी असेल ना तेव्हा बनवूयात, कारण की मला एकटीला एवढे छान नाही जमणार, रुद्राच्या पप्पाला छान जमत आहे. त्याच्यामुळे मग मी ती त्यांच्या सुट्टीची वाट बघते ड्रायफ्रूटच्या लाडूसाठी. आणि मग तोपर्यंत म्हटलं की शेंगदाण्याचे लाडू आहेत ते बनवून घेऊयात, कारण की ना माझ्यापेक्षा जास्त त्यांना छान बनवायला येतात ड्रायफ्रूटचे. मग त्यांची सुट्टी असेल मंगळवारी किंवा रविवारी, सो कन्फर्म नसतं कोणत्या दिवशी असेल त्या दिवशी मग ड्रायफ्रूटचे लाडू पण एके दिवशी बनवूयात. सो बघू शकता अगदी छोटे छोटेले छान लाडू बनवत आहे. आणि रुद्रांश माझ्यापाशीच बसलेला होता आणि तो जेव्हा म्हणजे त्याला गूळ वगैरे खूप आवडतं, साखर जास्त नाही पण गूळ जास्त आवडतो. तर मी जेव्हा गूळ खिसत होते ना तेव्हा माझ्यापाशी बसून त्यांनी दोन तीन वेळेस छान गूळ खाल्ला. आणि आत्ता लाडू बांधत होते, तर आत्ता मला म्हणत होता की मम्मी मी लाडू पण खाणार आहे. म्हणजे सुरुवातीला केलं तेव्हा ना छान खातो, परत मग नाही खाते. केलं तेव्हा एक दोन लाडू खाल्ले त्यांनी, थोडासा गूळ पण खाल्ला. आणि मग आत्ता नंतर त्याला खा म्हटलं तर जास्त कंटाळा करतो तो खायला. सो बघू शकता सगळे आहेत ना एकदम म्हणजे प्रमाण एकदम छान पडलं ना, लाडू बांधायला जास्त वेळ नाही लागत आहे. आणि एक हाताने मस्त छान लाडू बनवले मी. म्हणजे एकटीला जर बनवायचं असेल तर जरा उशीर लागतो. आजचा पूर्ण माझा दिवस आहे पूर्ण बिझी होता, कारण की लाडू बनवले, इडली बनवली, परत अजून घरातले थोडेसे छोटे मोठे काम असतात ते पण घेतले. तर बघू शकता एकदम लाडू सगळे वळून झालेले आहेत आणि आत्ता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. सो तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि माझ्या रेसिपीचे व्हिडिओज कसे वाटतात ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत पण व्हिडिओ नक्की शेअर करा.